प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. जर रक्षकच या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचा जर भक्षक बनत असेल तर या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा आत्महत्याचा टक्का कधीही कमी पडणं कमी होणार नाही. कारण की रक्षकाने जर भक्षकाची भूमिका जर निवडली तर या महाराष्ट्रामध्ये शेतकरी कधीही सन्मानाने जगू शकत नाही. मी सांगू इच्छितो की जालना जिल्ह्यामध्ये काल झालेल्या भ्रष्टाचाराची पेड न्यूज संपूर्ण महाराष्ट्राच्या मीडियाने दाखवली. दोन हजार बावीस तेवीसमध्ये या जालना जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीस तेवीसमध्ये नैसर्गिक आपदाच्या अनुषंगाने या जालना जिल्ह्यामध्ये गारपीट, पूर, अवकाळी पाऊस या संदर्भामध्ये एकूण निधी एक हजार एकशे तीन कोटी रुपये मंजूर झाले. त्यामधील एकशे त्यामधील नऊशे त्र्याऐंशी कोटी रुपये या शेतकऱ्यांना वाटप केले. उर्वरित एकशे सतरा कोटी रुपये कुठे गेले? या maharastra सरकारने ही ही बाब गांभीर्याने लक्षात घेऊन जर या महाराष्ट्रामध्ये रक्ष रक्षण शेतकऱ्याचं करणारा ग्रामसेवक, या शेतकऱ्याचं रक्षण करणारा तलाठी जर बनावट व्ही के नंबर काढून शेतकऱ्यांचे एकशे सतरा उर्वरित रक्कम जर स्वतः काढून आपल्या वैयक्तिक फायद्यासाठी जर वापरत असेल तर या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं आत्महत्याचं प्रमाण कमी होणार नाही. या maharastra राज्याला मला विचारायचं, या maharastra राज्यातील सरकारला, देवाभाऊचं सरकार आहे, खूप चांगलं सरकार आहे म्हणणाऱ्या या महाराष्ट्रातील जनतेला मी सांगू इच्छितो की या महाराष्ट्रामध्ये नुसता जालना जिल्हाच नव्हे, या महाराष्ट्रामध्ये अति आपदाग्रस्त भागामध्ये अनुदान मिळालेला नुसता जालना जिल्हाच नव्हे तर आत्ताचीच न्यूज आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका नुसता जालना जिल्ह्यासाठीच अवकाळी पाऊस झालेला नाही. या महाराष्ट्रामधील पन्नास जिल्ह्यापैकी चौतीस जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा तडाखा बसलेला आहे. त्यामध्ये जर झालं जर अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा सातारा सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, पालघर, उस्मानाबाद उस्मानाबाद धाराशिव, नाशिक यामध्ये दोन हजार बावीस तेवीसमध्ये नैसर्गिक आपत्तीखाली पूर, गारपीट आणि अवकाळी पाऊस या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना अनुदान वाटप करण्यात आलं होतं. त्या त्या अनुदानामध्ये जालना जिल्ह्याने नुसती पायवाट काढलेली आहे. जालना जिल्ह्यामध्ये एक हजार एकशे तीन कोटी रुपये दोन हजार बावीस तेवीसमध्ये शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टीसाठी मंजूर झाले होते. त्यापैकी बनावट व्ही के नंबर काढून एकशे सतरा कोटीचा निधी हा पेंडिंगमध्ये ठेवला होता ग्रामसेवक तलाठी. नुसतं ग्रामसेवक आणि तलाठी एकशे सतरा कोटीचा कसा अपहार करू शकता? यामध्ये जर सखोल चौकशी केली तर तहसीलदार मॅडम, तहसीलदार साहेब, उपविभागीय अधिकारी, कृषीचे अधिकारी हे सर्वच या चौकशीच्या घेऱ्यात येतात. जालना जिल्ह्याने या संपूर्ण महाराष्ट्राच्या जिल्ह्याची चौकशी करण्यात यावी. जालना जिल्ह्याने नुसती वाट मोकळी करून दिलेली आहे की दोन हजार बावीस तेवीसमध्ये जालना जिल्ह्यामध्ये एकशे तीन कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला होता. त्यापैकी नऊशे त्र्याऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटण्यात आले. उर्वरित एक एकशे सतरा कोटी रुपये शासनाचे शेतकऱ्यांचे रक्षक असणारे तेच सरकारचे चले तेच सरकारचे चले चपाटे ग्रामसेवक आणि तलाठी हे शेतकऱ्यांचे भक्षक बनलेले आहेत. त्यांनी एकशे सतरा कोटीचा निधी पेंडिंगमध्ये ठेवून स्वतःच्या फायद्यासाठी वापर केलेला आहे, बनावट व्ही के नंबर काढून. अहो, त्यांचा log in I D password, तलाट्याचा log in I D password त्यांनी पर्सनल असिस्टंट ठेवलेल्या मुलांकडे, अहो त्या मुलांकडे गेल्या पाच वर्षामध्ये साधी एक एकर शेती नव्हती, आज दहा दहा एकर शेती कशी आली ही खूप गांभीर्याची बाब आहे. या maharastra सरकारला माझे हात जोडून नम्र विनंती आहे, तुम्ही शेतक शेतकऱ्यांना त्रास देऊ नका. कारण की शेतकरी जर थोडा डगमगला ना आत्महत्येला प्रवृत्त होत जातो. कारण की शेतकऱ्यांची जीवनवाहिनी ही शेती आहे आणि शेतीच्या माध्यमातून शेतकरी संपूर्ण देशाचा उदरनिर्वाह करतो आणि शेतकऱ्याचे रक्षकच असणारे लोक जर शेतकऱ्यासोबत भक्षकाची भूमिका पद्धतीने जर वागत असतील तर शेतकरी आत्महत्याचा टक्का कधीही कमी होणार नाही, हा वाढतच जाणार. आणि शेतकऱ्याचे रक्षक असणारे लोक जर शंभर टक्के पद्धतीने जर भक्षकाची भूमिका आजीवन पद्धतीने जर निभावत असेल तर शेतकऱ्याची प्रगती कधीही होऊ शकत नाही. या maharastra सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून माझी नम्र विनंती आहे. नुसत्या जालना जिल्ह्यातच नव्हे तरी या ताज्या अपडेटनुसार या चौतीस जिल्ह्यामध्ये मी आत्ताच वाचून दाखवलेले आहे ते चौतीस जिल्हे, या चौतीस जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीस तेवीसमध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे. जसे की गारपीट, अवकाळी पाऊस, पूर या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं आणि maharastra सरकारने दोन हजार बावीस तेवीसमध्ये या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जिल्ह्यावाईज निधी वर्ग केला होता. त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की जालना जिल्ह्यासाठी एकशे तीन कोटी रुपयाचा एक एक हजार एकशे तीन कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला होता. त्यापैकी नऊशे त्र्याऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहेत. उर्वरित एकशे सतरा कोटी रुपये ग्रामसेवक, तलाठी यांची चौकशी करून, कारण की या दोघांची टीम नाही आहे, यामध्ये आम्ही रितसर रितसर चौकशीचा अर्ज तहसीलदारला देणार आहोत, उपविभागीय अधिकाऱ्यांना देणार आहोत, कृषीच्या अधिकाऱ्यांना देणार आहोत. कारण की ही खूप मोठी साखळी आहे. एकशे सतरा कोटीचा अपहार ग्रामसेवक तलाठी हे कसे करू शकतात, या माध्यमातून आम्ही चौकशीचा रितसर अर्ज देणार आहेत. परंतु या maharastra सरकार, या देवाभाऊ सरकारला, देवेंद्र फडणवीस सरकारला माझे हात जोडून नम्र विनंती आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारला माझे हात जोडून विनंती आहे. या अजित पवार साहेबांच्या सरकारला माझे हात जोडून विनंती आहे की शेतकऱ्यांना त्रास देणं थांबवा. कारण की शेतकरी होरपळलेला सध्या आहे. कारण की पाऊस जेमतेम पडला तर शे शेती, नाही पडला तर शेती कशी करावी शेती ही शेतकऱ्यांना सुचत नाही. कारण की शेतकरी हा हवालदिल करण्याचं काम हे तुमचे जे असणारे गव्हर्नमेंटचे जे अधिकारी आहेत, जसे की तलाठी, जसे की ग्रामसेवक, हे तालुका स्तरावर गाव पातळीवरची भूमिका बजावणारे लोक जर हे न शेतकऱ्याचा बनावट व्ही के नंबर काढून एकशे सतरा सतरा कोटी रुपये जर अपहार करत असतील, घनसावंगी तालुक्यामध्ये पन्नास कोटीचा अपहार, घनसावंगी तालुक्यामध्ये नुसता पन्नास कोटीचा अपहार, तर जालना जिल्ह्यामधील सर्व तालुक्याची चौकशी करण्यात यावी, सर्व तालुक्याची चौकशी तर करण्यात यावी, संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्याची चौकशी करण्यात यावी. दोन हजार बावीस तेवीसमध्ये या चौतीस जिल्ह्यामध्ये गारपिटीचा तडाखा बसलेला आहे. शासनाचं शासनाच्या आकडेवारीनुसार मी सांगतो, आत्ताच वाचून दाखवले आहेत चौतीस जिल्हे. यामध्ये अहमद अहमदनगरमध्ये सर्वाधिक निधी वर्ग करण्यात आलेला आहे दोन हजार बावीस तेवीसमध्ये, क्षेत्रफळ जास्त असल्यामुळे शेतीचं. त्यानंतर औरंगाबाद, सं छत्रपती संभाजीनगरमध्ये निधी जास्त देण्यात आलेला आहे. आकडेवारीनुसार हे चौतीस जिल्ह्याचं वाचवा, सगळं जर सविस्तर सांग सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. मी पुन्हा एकदा या महाराष्ट्रातल्या सर्व मीडियाचे मी आभार व्यक्त करतो की तुम्ही शेतकऱ्याच्या भूमिकेसाठी एक चांगला उपक्रम राबवला आणि पेड न्यूज करून काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या सरकारला दाखवून दिलं की शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचे रक्षक असणारे जर भक्षक झाले तर शेतकरी कधीही वर येऊ शकत नाही, आत्महत्याचा टक्का कधीही कमी होऊ शकत नाही, दिवसेंदिवस आत्महत्या वाढत जातील. त्यामुळे या सरकारला माझी नम्र विनंती आहे, नुसतं जालना जिल्ह्यातच नव्हे तर या महाराष्ट्रातील संपूर्ण चौतीस जिल्ह्याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि जर दोषी जर हे सर्वची सर्व त्र्याऐंशी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक आणि तलाठी मंडळ अधिकारी जर हे दोषी आढळले, तात्काळ निलंबित करण्यात यावे. या या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला एक नम्र विनंती करतो. मी रीतसर माझ्या पद्धतीने जालन्याच्या कलेक्टर ऑफिसला अर्ज केलेला आहे. या अनुषंगाने मी तो अर्जही इथे लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि लवकरात लवकर मी तहसीलदार साहेबांना बी रितसर अर्ज करणार आहे. या maharastra सरकारला मी हात जोडून नम्र विनंती करतो, शेतकऱ्यांना त्रास देणं थांबवा. या रक्षक असणाऱ्या भक्षकांना त्यांची जागा दाखवून द्या, त्यांना निलंबित करा, कारण की हा खूप भीषण प्रश्न आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढं सांगतो. जय हिंद, जय maharastra.